भारतीय महिला कोणत्याही मोठ्या पदावर असो, त्यांच्या जीवनात एक वेळ अशी येते की त्यांना स्वतःला फक्त गृहिणी म्हणायला आवडते. यामागे स्त्रीच्या मातृत्वाचा भाग जुळलेला असतो. म्हणूनच स्त्रीला प्रेम आणि त्यागाची मूर्ती मानल्या जाते. आजच्या सुपर गृहिणीला तिच्या जीवनाची गाडी हायवेवर जाऊन चालवायची आहे. ती कशी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी एकदा माझ्या भाच्याकडे दिल्लीला गेले. शेजारचे सेकंड फ्लोअरचे घर. बेल वाजविली तर पिवळ्या रंगाचा सलवार कमीज घातलेल्या एका सुंदर महिलेने दार उघडले. आत गेल्यावर असे दिसले की घरातील प्रत्येक कोपरा सजविलेला होता. यावरून त्या महिलेची टापटीप लक्षात आली. घरामध्ये तीन महिला होत्या. त्यापैकी दोघी जॉब करत होत्या आणि एक गृहस्थीलाच फुल टाईम जॉब समजत होती. मी त्या सर्वांसमोर एक प्रश्न मांडला की आजच्या काळात सुपर गृहिणी कुणाला म्हणायची? यावर त्या सर्वांचं एकच उत्तर होतं की नोकरी करणारी महिला असो किंवा हाऊसवाईफ, एक वेळ अशी येते की त्यांना स्वतःला फक्त गृहिणी म्हणायला आवडते. सुपर गृहिणी एका अधिकाऱ्याप्रमाणे घर चालविते. पूर्वी महिलांना विचारले जायचे की तुम्ही दिवसभर काय करता, पण आजची सुपर गृहिणी ही परिवाराकरिता दक्ष झाली आहे. ती घरामध्ये राहूनच नाव आणि प्रतिष्ठेसाठी मेहनत करते. ती मुलांना व्हिटॅमिन देते, पतीला नेटवर सर्फ करायला सोडते, सासू सासऱ्यांसोबत नाटकाला जाते आणि आईवडिलांसोबतही मॉलमध्ये जाते. जिंकणाऱ्याचं स्वप्न मोठं असतं आणि त्या स्वप्नांपर्यंत पोहोचण्याकरिता या सुपर गृहिणी स्वतः एक लाईफलाईन तयार करतात. आजच्या सुपर गृहिणीला सुखहाल परिवाराचं गुपित माहिती आहे. मुलांची डिबेट कॉम्पिटिशन असो, किंवा स्पोर्ट्सच्या मॅचेस किंवा पतीची वार्षिक मीटिंग असेल, या सर्वांना प्रोत्साहन देण्यामागे सुपर गृहिणीचाच हात असतो. स्त्रियांची नोकरी आणि स्वातंत्र्य हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. कोणतीही सुदृढ महिला उत्कृष्ट करिअर जरी असेल तरीही गृहिणीची पदवी त्यागायला तयार नसते. करिअर हे स्वातंत्र्य मिळविण्याकरिता निवडले जात नाही. आजची सुपर गृहिणी ही स्वतःला व्यस्त ठेवेल. ती मुलांना भूक नसेल तर पंचारिष्ट देईल आणि त्यांना खायला मनाई करेल. ती शिल्लक राहिलेल्या भाज्यांचा उपयोग करेल. कधीकधी भाज्यांच्या सालींपासून स्वादिष्ट डिश बनवेल. तर कॉम्प्युटर, लॅपटॉप, इंटरनेटच्या युगातील ही सुपर गृहिणी कुणालाही असे वाटू देणार नाही की ती एक उपभोगाची वस्तू आहे. हा अधिकार ती आपल्या मुलांना व पतीलाही देणार नाही. तिला तिचं एक स्वतंत्र विचार असतात. तिला तिचं एक स्वतंत्र जीवन जगायचं असते की त्यामधील जबाबदारी आणि अडचणींवर ती आनंदाने विजय मिळवेल. सुपर गृहिणी ही पतीला दुःखाच्या काळात समजून घेईल आणि पतीची प्रेमिका बनून सुखामध्ये सामावून जाईल. घरातील प्रत्येक व्यक्तींसोबत ती भावनिक नाते जोपासेल. कुणी वाईट मार्गाने जात असेल तर त्याला ती थांबवण्याचा प्रयत्न करेल. सुपर गृहिणी जेवढी आकर्षक असेल तेवढेच आकर्षक तिचे किचन आणि बेडरूम असते. हाय कॅलरी फूड खातेवेळी देखील ही सुपर गृहिणी आपल्या वाईफच्या पदवीला एक क्षणही विसरणार नाही. म्हणूनच तिचं कमरेवरील कमी अधिक इंचांकडे विशेष लक्ष असतं. जाहिरातवाले अशा गृहिणीच्या शोधातच असतात. तिचं सौंदर्य हे कपडे आणि फिगरपेक्षा तिच्या डोळ्यात जास्त दिसतं, कारण तिथूनच मन आणि घराकडे रस्ता जातो की जिथे तिच्या परिवाराचं प्रेम असतं.
सुपर गृहिणी ही एका हाताने साफसफाई करते तर दुसऱ्या हाताने रेसिपी बनविते. ती एकीकडे मुलांचा अभ्यास घेते तर दुसरीकडे सामानाची लिस्ट बनविते. ती एकीकडे मुलांना व्हिटॅमिन्स देते तर दुसरीकडे उद्या सकाळी उठल्यानंतर सुरुवातीला कोणती कामं आटोपायची याचं प्लॅनिंग करते, तर तिसरीकडे सायंकाळी पतीसोबत पार्टीमध्ये जाताना कोणते कॉस्ट्यूम व ज्वेलरी घालायची आहे याचंही ती प्लॅनिंग करते. आजची सुपर गृहिणी ही स्वतःला व्यस्त ठेवेल, ती अडचणींमुळे दबून जाणार नाही आणि अश्रूंना अस्त्र बनविणार नाही. म्हणूनच ती वार्षिक बजेट, नीट परीक्षा, इन्कम टॅक्स, लाडकी बहीण योजना, बचत गट, महागाई, जी एस टी, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, इलेक्शन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासारख्या राजकीय आणि सामाजिक विषयांवर चर्चा करते. सुपर गृहिणीला तिच्या दोन्ही हातांमध्ये यश हवं आहे, म्हणूनच जाहिरातवाले अशा गृहिणीच्या शोधात असतात. सुपर गृहिणी ही मुलांची तर मुलांची तर काळजी घेतेच, पण कधीकधी वेळेच्या अभावी सासूच्या नजरेआड इन्स्टंट मसालेही वापरते. म्हणूनच आजच्या सुपर गृहिणीला चार भिंतीच्या आत न राहता तिच्या जीवनाची गाडी ही हायवेवर जाऊन चालवायची आहे. आजच्या भारतीय सुपर गृहिणीला तिच्या दोन्ही हातांमध्ये यश पाहिजे. ती केवळ सुंदर नसून सुदृढही आहे. ती आपल्या घरगृहस्थीवर प्रेम करते, कारण ती गृहस्थीचं शरीर नसून आधारशिला आहे. असेच हसत राहा, आनंदी राहा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.